याच्यावर मासे वरती आले बघा, कारण तांदूळ वगैरे घातले ना. आता ऊन नाही आहे सो तुम्हाला ते दिसणार नाहीत, पण मोठे मोठे. राहू दे म्हणतो, अरे ठेव, अरे एक रुपयात खाऊ ये. अरे ठेवला ना त्यानं.
तुझी व्हिडिओ बेकार करून टाकेल तो राहू दे.
अरे अरे दादा ऐक ना, दादा दर्शन दा, आपल्या वेळी आपण हे पैसे सोडायचो नाही बघ, आणि हे लाजतात आता आताची पोरं. अरे दक्षू घे यार पैसे उचल, चप्पल मोडू दक्षू पैसे घे. ए सक्षम इकडे, सक्षम इकडे. ए नको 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 आता तू नको उचले. ए अरे येडास की, ये ये येड्या. अभ्या आम्ही बोललो का लगेच आणि उचलला. सक्षम इकडे बाळा, इकडे इकडे.
काय नाही उचललं.
ए नको नको, ये तू नको उचलू. अरे सक्षम ये तू ये. अरे सक्षम नको, दक्षू नको. सक्षम सक्षम इकडे या, सक्षम इकडे या.
ओ बाबा, काय नाही ना वय उचलल्यावर.
पैसे उचल, पैसे उचल, पैसे भेटतात तिथे. पैसे मी तुला दाखवतो, इकडे या.
त्याचं चिखलात पाय बाबा जातात, तो उचलणार पण नाही.
पैसे शोध कुठे आहेत ते. हे बघ, ते ह्या पानाखाली आहेत बघ, या पानाखाली आहेत बघ.
भरपूर दिवसात
हे पा खायच्या पानावरती असतात. हा अजून शोध कुठे, हा अजून शोध कुठे दिसतात का बघ. खाया फुल फुल उचल हे बघ. हे हे नाही तिथं नाही, तिथं नाही. अबे हे फुल आहे, फुलावरती फुल आहे बघ. खाऊचं पान रे, खाऊचं पान त्याच्या आहे का बघ. नाही आहेत, उचलले ते दक्षू दादाने. अजून बघ का बघ, इकडे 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 बघ कुठे आहेत काय, इकडे आहेत का बघ कुठे. अरे पैसे राहू दे कुठे हे, अरे राहू दे म्हणतो. अरे ठेव, अरे एक रुपयात खाऊ ये. अरे ठेवला ना त्यानं.
तुझी व्हिडिओ बेकार करून टाकेल तो राहू दे.
अरे लक्ष उचलते. हे काय का नको, पप्पाच बडबडतो का काय? माझ्याकडे आहेत म्हणतो पैसे. अरे आम्ही नुसते झुजायचो इथे वड पौर्णिमेला आणि इथे
वड पौर्णिमेला लपूनच असायचं, सगळी लोक वड फेऱ्या मारून निघतायत.
वड पौर्णिमा. अरे वड पौर्णिमेला लाजायचो आपण ना यार.
गणपतीचे
हा गणपतीचं पण होय, पण आमच्या वेळी वरडायचं रे
आले जायचा रे किशोर बाई सकाळी चार वाजता उठून बॅटऱ्या घेऊन जायचं.
<laughs> बॅटरी घेऊन. म्हणजे जसं की आज याच्यावर मासे वरती आले बघा, कारण तांदूळ वगैरे घातले ना. आता ऊन नाही आहे सो तुम्हाला ते दिसणार नाहीत, पण मोठे मोठे मासे आलेत, पळतात ते लगेच खालती यार. हम्म, भेटले ना तुला. पहिला बोललो उचलाय, तुला नाही जमला.
हाय रुपये.
ऊन असतं ना तर मस्त आले असते.
एवढं मोठं निघाल का जायचं आहे कधी?
मोठे आहेत बट्टे. निघावर जाऊया ना,
पोरा म्हणतात कधी बसणं लोकांना सांगा सांगा.
जाऊया ना आपण, जाऊया ना. थांब जरा, आपले कार्यक्रम आहेत ना. हो गुळ मिळाला, आणि गुळ हा एकदम व्हाईटवाला. ॲक्च्युली हा नसतो खायचा गुळ, गुळ आहे ना ब्राऊनवाला, काळा गुळ खायचा असतो. बट आता मी खातो.
काळू ह्याचा असतो तो.
अरे योगेदा, ह्याचा त्याचा नाही, काळा गुळ हा खरा गुळ असतो. हा गुळ केमिकलचा असतो, काळा गुळ खायचा असतो. हा
बबलू बबलू
पैसा जमवता इकडं. ते आमचं मोठं घर इथून जवळ तीस मीटरवरती. आता जाऊया आपण तिकडे. मी थोडा गुळ खाल्ला, खूप मस्त.
आपल्या लोकांना ना एक- आपल्या लोकांना एक घाण सवय, घाण सवय नाही बोलताय ना, चहा खूप पितात. म्हणजे कोकणात तर चहा खूप पितात. चहा पितात ह्याच्यावरती प्रॉब्लेम नाही. प्रॉब्लेम हा आहे की साखरेचा चहा पितात. साखरेच्या चहाच्या ऐवजी आहे ना गुळाचा चहा प्यायला पाहिजे. This is better for our health because sugar is totally totally म्हणजे झिरो फायदा आणि शंभर तोटे असं आहे. गडबड चालू आहे इकडे. ए गवर नेसली की ना आपली?